नमस्कार मंडळी, मी भारती Bharti Home Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज मस्त गोड रवा रेसिपी. एक वाटी साखर, एक वाटी रवा, चार वेलाचे आहे, काही मनुके आणि ड्रायफ्रूट आणि केसरचे दोरे. चला मग पटकन वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी दोन चमचे तूप वापरणार आहे. थोडेसे फ्राय करून घेऊ आपण, नंतर रवा भाजणार. क्रंची क्रंची होतात हे मस्त फ्राय केल्यानंतर. आणि मनुके याच्यात तळणार. मनुके मस्त तळण्यात झालेले आहे. तुपात आपण रवा भाजून घेणार एकदम मध्यम गॅसवर. मंदम गॅसवर भाजणार रवा. रवा घेतला त्याच वाटीने आपण तीन वाटी पाणी गरम करून घेणार. दूध नाही वापरणार, जशी लागले तसे पाणी. अजून दोन चमचे मी तूप टाकलेले आहे. एक वाटी पाहिजे तसं तूप, पण आपल्याला कमी जास्त करू शकता. मस्त खमंग वास येईपर्यंत भाजून घेणार. मंदम गॅसवर भाजणार रवा. बघू शकता थोडीशी कलर चेंज झालेली आहे. हे आपण थोडे एक पाच मिनटं अजून भाजून घेणार आहे. रवा मस्त भाजून झालेला आहे आपला, बघू शकता. आता त्यात गरम केलेले पाणी आपण टाकून घेणार. पाणी जसे लागले तसे आपण दोन वाटी पहिले टाकणार आणि हळूहळूपणे, कारण की दोन वाटी मला पाणी बरोबर लागलेले आहे आणि एक वाटी. कधी कधी पाणी जास्त कमी लागू शकते, कारण की जाड रवा बारीक रवा दोन्ही प्रकारचे राहतात ना, म्हणून दोन मिनटं आपण आता झाकण ठेवून घेऊया आणि लगेच साखर टाकणार. आता साखर टाकून घेणार आपण. व्यवस्थित मिक्स केल्यानंतर ड्रायफ्रूट हेही टाकून घ्या आणि मस्त मिक्स करून घेऊया आपण. एकदम छान सुगंध येत आहे. आणि एक चमचा तूप, यांनी मस्त छान पैकी चकाकी येते, रव्याला शायनिंग येते. छान एकदम भारी. बघू शकता किती छान झालेला आहे आणि टेस्टीही तसंच लागणार आहे तो. एक पाच मिनटं तरी झाकले आपण तरी चालते. रेसिपी कधी आवडली लाईक, शेअर आणि कमेंट, सबस्क्राईब करत जा. कशी वाटली मग?